पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघात प्रकरणी नृत्यांगना गौतमी पाटीलच्या अडचणीत वाढ झाली आहे. पुणे पोलिसांनी गौतमी पाटीलला चौकशीसाठी बोलावल्याची माहिती आहे. या अपघातात गौतमी पाटीलला पोलिसांनी नोटीस पाठवली होती. तीस सप्टेंबरला गौतमी पाटीलच्या कारनं एका रिक्षाला धडक दिली होती. आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, काय सांगाल, गौतमीची आता सध्या पोलीस चौकशी सुरू आहे, काय अपडेट आहे?
श्यामल, आपण जर पाहिलं तर हा अपघात होऊन दोन ते तीन दिवस झालेले आहेत, मात्र या संदर्भात कुठलाही गुन्हा जो आहे तो दाखल झालेला नव्हता. त्यानंतर जे जखमी झालेले होते त्यांच्या मुलीने या संदर्भात आवाज उठवला, पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी चंद्रकांत पाटलांची भेट घेतली. चंद्रकांत पाटील यांनी डी सी पी यांच्याशी बातचीत केली आणि त्यानंतर या संदर्भातला तपास जो आहे तो करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या होत्या आणि डी सी पींनी खाली सिंहगड पोलिसांचे पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं. त्यानंतर गौतमी पाटीलला नोटीस जी आहे ती बजावण्यात आलेली आहे. ती आज दिवसभरात तपासासाठी कधीही पोलीस स्टेशनला हजर राहू शकते. त्याचबरोबर तिला नोटीस जी आहे ती काल बजावण्यात आलेली आहे आणि आज तिला हजर राहण्याची सूचना या नोटीसमध्ये देण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर गौतमी पाटीलची गाडी भोरच्या साईडने पुण्यामध्ये येत होती, त्या मार्गावरचे सर्व सीसीटीव्ही जे आहेत ते सिंहगड पोलिसांकडून तपासले जात आहेत. त्याचबरोबर दोन टीम ज्या आहेत सिंहगड पोलिसांच्या त्याही रवाना झालेल्या आहेत आणि यामध्ये ज्या गाडीमध्ये जर गौतमी पाटील असेल तर तिच्यावरती गुन्हा दाखल केला जाईल आणि नसेल तर तिची चौकशी करण्यात येईल, कारण की तिने गाडी जी आहे ती तिच्या नावावरती आहे आणि तिने गाडी नेमकी दिली कुणाला होती, कशासाठी दिली होती याचाही तपास सिंहगड पोलिसांना करायचा आहे. आणि जे कोणी जखमी आहेत त्या संदर्भात त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतल्यानंतर गौतमी पाटील.
नक्कीच सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी दिलेला जबाब, त्याचसोबत गौतमी पाटीलची होणारी चौकशी आणि सीसीटीव्ही फुटेजेस या आधारातून काय माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.